प्रकाशराव जमदाडेंची स्वप्नपूर्ती होवो, आमदार पडळकर. मागील अनेक वर्ष जतच्या विकासात सिंहाचा वाटा उचलणारे जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी विकास कामांना प्राधान्य दिलं आहे. प्रकाश जमदाडे यांची जत विधानसभा निवडणूक लढवण्याची सुप्त इच्छा आहे. त्यांच्या या कार्याला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. जत तालुका भारतीय जनता पार्टी आणि प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज, जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, आकाराम मासाळ, ब्रह्मानंद पडळकर, श्रीपाद अष्टेकर, अप्पासाहेब नामद, प्रभाकर जाधव, अभिजित चव्हाण, नबिलाल मुजावर, रवींद्र सावंत, रामण्णा जीवनावर, चंद्रकांत गुडोडगी, नगरसेवक मोहनभैया कुलकर्णी, श्रीकांत शिंदे, ॲडव्होकेट सागर भनमाने, संजय तेली, सुनील जाधव, विक्रम ताड, लक्ष्मण सुर्वे, अविनाश सावंत, हेमंत चौगुले, रवींद्र मानवर, विठ्ठल निकम, सुभाष गोब्बी, मोहन भोसले, ममता तेली, तेजस्विनी भनमाने, रमेश बिराजदार, मंत्रालयाचे कक्ष अधिकारी नागेश बामणे, अविनाश वाघमारे, अभय जमदाडे, सचिव विजय रूपनूर, अविनाश गडीकर, योगेश वनमाने, प्रमोद जमदाडे, रेवणराज येवले, पिंटू तंगडी आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.